मी Arun Ghodke, Shivchintan. शिवपूर्वकालीन परिस्थितीचा इतिहास म्हणजे अरब, तुर्क व मुघलांच्या आक्रमणांचा इतिहास. प्रथम महम्मद बिन कासिम याने इसवी सन सत सातशे बारामध्ये या देशावरती आक्रमण केले. त्यानंतर त्याचा मुलगा शबुक्तिजीन दुसरा, महम्मद गझनी हा तिसरा. या वीरांनी या देशावरती सतत सतरा वेळा स्वाऱ्या करून देशाला अक्षरशः लुटून नेले. त्या दृष्टीने तो खरोखर हिंमतवान नरकेसरी होता. त्याला सतत सतरा वेळा हिंदुस्थान मोकळे करून रान करून देणारे, स्वतःला राजा म्हणवणारे अनेक लोक या हिंदुस्थानमध्ये होतेच. त्यानंतर त्याचाच वारसदार चौथा शमसुद्दीन महम्मद घोरी, पाचवा कुतुबुद्दीन ऐकब ऐबक, सहावा अल्लाउद्दीन खिलजी, सातवा मोहम्मद तुगलक अशी सर्वसाधारणपणे या आक्रमणांची सलगता कधीही खंडित झाली नाही. यामधील बऱ्याच जणांनी हा देश लुटून फस्त करून नेला, तर काही जणांनी आपली जबर बसवून जरब बसवून सुलतानी राज्य या देशावरती लादले. या अरब आक्रमणांचा हल्ला हा राक्षसी, क्रूर व खुनशी होता. प्रथम लूट हा उद्देश, नंतर धर्मप्रचार, धर्मसंभार, प्रसार याची त्रिसूत्री त्यांनी राबवली. या तत्वांच्या आड येणारा मग कोणी असो, त्याचा छेद व भेद करून त्यांचा नाश केला. या तुफानी आक्रमणामुळे हिंदू राजांनी निर्धाराने त्यावेळेला तोंड दिले नाही. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.